चालली ना त्या दिवशी, बापरे, पाहिजे पाहिजे मला म्हणजे दुसऱ्या दिवशी आळंदीला जाताना घेऊन देईन तुला, आणि दिल्ली नाही, आळंदीशी जाऊन आलो.
परत सारी चेंज करून भांडी घासायला. मामा इलेक्शनला उभा उभा काय?
बघूया, जसा वेळ येईल तसा.
हा.
राजन संस्कृत्य संस्कृत्य संवादमिममद्भुतम् तच्च संस्कृत्य संस्कृत्य रूपमत्यद्भुतं हरेः. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आता मावशींच्यात आहे आणि मावशींचा नवीन घराला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, तर त्याच्यानिमित्त त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे. तर कशा प्रकारे कार्यक्रम होत आहे ते तुम्ही नक्की बघा. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा,
कोणतं टोप देशील?
किरण काय चाललंय? किरण काय करतोय?
वरण घाटायला जाऊ.
वा भारी रे, तुम्ही बनवला भाई शेफ त्याला शेफ.
मग
जा थांब बघून जार सगळं बघून मला घातलं बघून.
मावशी ट्रेनिंग देता काय? मावशी ट्रेनिंग देता किरणला?
हा, ट्रेनिंग देतो.
हो गया.
त्यांना कसली भाजी आहे?
चालू का चणा डाळ.
कसली बघू, झाली का?
नाही, काही नाही.
रस्ताच काय
काय चाललं?
वयने किती कामं करायची?
काय बोलायचं आता? हे बघा कसे उभे आहेत. काय नाही
उभा आहे तर त्याला भांडी. किरण काय आहे? तर मित्रांनो भाजी आता झालेली आहे.
मसाला माझा कमी पडला जरासा.
मसाला कमी भरला,
हम्म.
टाक परत.
टाकते.
पनीर कटिंग. हा
थोडं बारीक केलं चाल.
चालली ना त्या दिवशी बापरे पाहिजे पाहिजे मला म्हणजे दुसऱ्या दिवशी आळंदीला जाताना घेऊन देईन तुला, आणि दिल्ली नाही आळंदीशी जाऊन आलो.
परत सारे चेंज करून भांडी घासायला. आणि आता काय घालायचे भात का? तर मित्रांनो मामा आले तिकडं, मामी. मामा काय बोलता?
काय बोलू बोल.
मामा हायवे झाला का ना?
हायवे चालू आहे.
तुमच्या आता टोल बसल, टोल नका मजा आहे.
टोल बसला तर काय तो टोल का फुकट आहे आम्हाला?
<laughs> हा तो तुमच्या गावा बसतो, तुम्हाला फ्री पाहिजे.
पैसे घेतील ते. मग आम्हाला फ्री कसा मिळेल तो?
हा तर मित्रांनो बघा मामा आमचा. मामा इलेक्शनला उभा उभा काय?
बघूया जसा वेळ येईल तसा.
हा
सब्जा झाल्या.
मावशी आलेली आहे, इकडं मामी आहेत.
ती ती मावशी बरं आमची ती मावशी.
हा ती मावशी माहीत आहे. आले आले वेपर खायला वाटतं. वेपर खाता मावशी? मामी
हो, तुम्हाला देऊ थोडीशी टेस्ट करा, मस्त लागतं.
नको, आपण खाली ना इथं जातानी आळंदीला जातानी संपवले अख्खी. तर आता मित्रांनो थोड्याच वेळात खाली प्रवचन होणार आहे, तुम्हाला दाखवतो.
श्रीभगवानुवाच इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमम्। अश्रद्दधाना पुरुषा धर्मस्यास्य परन्तप। मया ततमिदं सर्वं जगदव्यक्तमूर्तिना। प्रथमस्थानि भूतानि पश्य मे योगमैश्वरम्। यथाकाशस्थितो नित्यं वायुः सर्वत्र गो महान्। सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामकाम्। प्रकृतिं वष्टभ्य विसृजामि पुनः पुनः। कर्मान्तानि सर्वाणि निबध्नन्ति धनञ्जय। कर्ता प्रभुसाक्षी जीवात्मशरणं
वहिनींचं काय झालंय?
कांदा ना.
हमेशा काही ना काही धावते ना धावत असं.
व्यासप्रसादाच्छ्रुतवानेतद्गुह्यमहं परम्। राजन् संस्मृत्य संस्मृत्य संवादमिममद्भुतम्। तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरेः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः। तत्र श्रीर्विजयो भू तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा मतिर्मम। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः।
ए मावशी चल चाललो मी.
हा चल मग, जेवला ना बरा?
वहिनी चला.
Bye bye.
हो तर सगळी जेवून गेलेली आहेत, आता आम्ही पण चाललो ड्युटीला. चला तर हा ब्लॉग आवडला असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.